करुणाशील बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने 21वा राज्यस्तरीय करुणाशील पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. राज्यभरातील समाजकार्य, वैद्यकीय आणि कला क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती निमंत्रक आशुतोष नाटकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन केंद्र मुंबई संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, शुश्रूषा सेवा व प्रबंधक महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मुंबई अधीक्षिका अर्चना बढे, ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर नसीमा पठाण, जीएम मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांची उपस्थिती लाभणार आहे. यंदाचे विशेष सन्मान पुरस्काराचे मानकरी असे: स्नेह गौरव पुरस्कार डॉक्टर जितेंद्र सकपाळ, जीवन गौरव पुरस्कार सुनील गोडबोले, विशेष सन्मान परिसेविका अंजली कुलथे, अधिसेविका लक्ष्मी आपटे, संजीवनी गायकवाड, मंदा संजय थोरात, सहाय्यक अधिसेविका भारती वीर, शांता पाटील, नजमा नूर अहमद सय्यद, विभागीय परिसेविका यशोदा नाईक, नर्सिंग ऑफिसर शालिनी थूल, अलका गणेश मैंड टाक, नंदा कांबळे खांडेकर, सुधा मंगरुळकर, महिमा अमृत, रुथ इंगळे, रंजिता डोंगरे, जागृती गायकर, सुधाकर गायकवाड आदींचा यावेळी पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आशुतोष नाटकर यांनी केले. या पत्रकार परिषदेस वैशाली गुंठ, सुनीता गायकवाड, भीमराव लोखंडे, सुशील नाटकर आदी उपस्थित होते.
सर्वांना करुणाशील पुरस्कार समितीच्या वतीने मनपूर्वक सर्वांचं स्वागत, कौतुक आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छाही आपल्या सर्वांना देतो. या ठिकाणी आज प्रेस घ्यायचं एवढंच कारण आहे, दरवर्षीप्रमाणे राज्यस्तरीय ज्या नर्सेस असतात महाराष्ट्रातल्या, अशा नर्सेसला गेल्या 20 वर्षापासून हा करुणाशील पुरस्कार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यात त्या त्या रुग्णालय शासकीय असतील, निमशासकीय रुग्णालय असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका, अशा विविध क्षेत्रातून मुलाखती घेऊन त्यांना 3 महिन्या अगोदर पत्र त्यांच्या डीन असतील, सिव्हिल सर्जन असतील, वैद्यकीय अधीक्षक असतील, अशा सर्वांना एक 3-4 महिन्या अगोदर पत्र जातं. त्या पत्रामध्ये मॅटर असा लिहिलेला असतं की तुमच्या अधिपत्याखाली काम करणाऱ्या ज्या नर्सेस आहेत त्या नर्सेसची नावं तुम्ही आम्हाला पाठवा. उदाहरण असं आहे की जे जेमध्ये जर आम्ही गेलो तर जे जेमध्ये 1687 नर्सेसची संख्या आहे, तिथे मुलाखत घेऊ शकत नाही. पण तिथले dean, civil surgeon, RMO, CMO हे सगळ्यांची पण 40-45 लोकांची नावं आम्हाला पाठवतात. नावं आल्यानंतर प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रत्येकाची मुलाखत घेतली जाते. त्या मुलाखतीमध्ये तिथले काही आपले सवंगडी अगोदरचे पुरस्कार मानकरी डीन असते, RMO पैकी त्यांचे एक माणूस, 5 लोक त्यांची मुलाखत घेतात. आणि मुलाखतीचं एक वैशिष्ट्य असं आहे की मुलाखत एखाद्याची घेतल्यानंतर आम्ही त्यांना बाहेर सोडत नाहीये. माझं काही चुकलं तर त्यांनी स्वतःच ऐकावं समोर त्यांना आपण बसवतो. की उद्या चर्चा नको की डीनच्या ओळखीचा आहे, मॅडमच्या ओळखीचा आहे. आणि अशा मुलाखत आपण घेत आहोत म्हणून आज कमीत कमी 20 वर्ष अजून कुणाची टीका टिप्पणी आमच्यावर झालेली नाही आहे, एकानेही तक्रार कधी केलेली नाही की यांना दिला त्यांना. ह्याच्यात कुठल्याही जाती धर्माचा नाही, ज्या प्रवर्ग असतील प्रत्येक क्षेत्रात, मेट्रन असेल, सहाय्यक अधिसेविका असेल, प्राचार्य असेल, प्राचार्य असतील, ट्युटर असेल, परिसेविका असेल, सिस्टर इन्चार्ज असेल, वर्ग 4चा कर्मचारी देखील तेवढंच त्याचं योगदान आहे. हे करत असताना डॉक्टरांना मी देत नाही, पण डॉक्टरांच्या विशेष कौतुकावर आपण मोठा सन्मान करतो, कारण खांद्याला खांदा लावून आमच्या नर्सेस काम करतायत, म्हणून त्यांनाही आपण विशेष सन्मान आपण करत आहोत. यावर्षी एकूण 16 नर्सेसला 15 नर्सेस आणि एक वर्ग 4चा कर्मचारी आहे त्याला आपण दिलेला आहोत. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं असं आहे की कोविडच्या कालावधीमध्ये आदरणीय सुनील नाना गोडबोले ज्येष्ठ अभिनेते, त्यांनी 2 वर्षापूर्वी एकूण आमच्या 7 नर्सेसला म्हणजे परिचारिकांना त्यांच्या शेजार राहत असताना ते दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचा संपूर्ण खर्च त्यांनी करतायत. एक आनंदाची गोष्ट आहे, त्याची दखल आपण घेतलेली आहे. एक सामान्य कलावंत म्हणून मी एक कलावंताकडे बघत असताना मी ज्या क्षेत्रात मी काम करतोय त्या क्षेत्रामध्ये नानाने उत्तुंग काम केलं आणि त्यांची 61 वर्षे पूर्ण होतात त्यांच्या कलाक्षेत्राला, म्हणून त्यांचा सोलापूरमध्ये आपण जीवन गौरव पहिलंच त्यांनी म्हटले मला कोणीच दिलं नाही, नाना सोलापूरमध्ये आम्ही देतो जीवन गौरव आणि कलेच्या क्षेत्रामध्ये योगदान आणि नर्सेसला जे काम करताय तुम्ही त्याच्याबद्दल त्यांना जीवन गौरव देतोय. डॉक्टर जितेंद्र सकपाळ म्हणून आहे, त्यांचा विशेष गौरव सोलापूरमध्ये आपल्याकडे होते, ते सिव्हिल सर्जन सिव्हिल हॉस्पिटल अनेक वर्ष होते, पण नंतर ते मुंबईला गेले. मुंबईला आता 17-18 वर्ष मुंबईला आहेत डॉक्टर जितेंद्र सकपाळ. हालाकीच्या परिस्थितीमध्ये आज GT hospital आणि कामा हॉस्पिटल या दोन शासकीय रुग्णालयाचे ते अधिष्ठाता आहे डीन. का आपल्या एक सोलापूरचा माणूस मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन एक डीन म्हणून भूषवतोय, हे अभिमानाची गोष्ट आहे. तिसरं असं आहे, 26/11 जे कामा हॉस्पिटलमध्ये कसाब घुसले होते, त्या कसाब घुसल्यानंतर त्यावेळेच्या प्रत्यक्ष दर्शनी ज्यांनी बघितलं आणि 20 मुलामुलींचा जीव ज्यांनी वाचवलेला ते अंजली कुलते हे एक नर्सच आहे आणि याच नर्सेसच्याच योगदानामध्ये त्यांचा सन्मान व्हावा म्हणून आपण त्यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करीत आहोत. अशा पद्धतीचा हा पुरस्कार. या पुरस्काराला माननीय महाराष्ट्राच्या राज्याचे आदरणीय DMR असतात, जे रजिस्ट्रार संचालक आहेत माननीय अजय चंदनवाले सर आहेत, ते प्रमुख पाहुणे. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते आहे, आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांच्या शुभ हस्ते आहे. त्यानंतर बडे म्हणून आहेत अर्चना बडे, महाराष्ट्राला पहिलंच जे पद आहे की महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल याचे ते रजिस्ट्रार त्यांच्याकडे चार्ज आहे, उत्कृष्ट कामामुळे त्यांना शासनाने दिलेलं आहे. आणि शेवटी SNS Maharashtra nursing service तेही म्हणजे 3.5 ते 4 लाख नर्सेस तिच्या अंडरमध्ये ते आवर्जून इथं आवर्जून उपस्थित येतात ते. बाकी पाहुणे म्हणून आपल्याकडे काही सोलापूरचे आपले बाळासाहेब वाघमारे GM आहेत, त्यानंतर नसीबाताई पठाण आहेत, असे बरेच आपले इथं आहेत. कारण आतापर्यंत याच्यामध्ये जडे सोलापूरचा असा एकही साहित्यिक या पुरस्कारासाठी आपण सोडलेला नाही आहे.
आदरणीय निर्मलराव फडकुले सरांच्या उपस्थितीमध्ये पहिला सन्मान आम्ही त्यांच्या हस्ते केला होता. त्याच्यानंतर ते दत्ता लजगीकर सर असतील, लक्ष्मण बोंडे असतील, जेवढे होते निशिकांत ठाकर सर असतील, सगळ्यांना आपण घेऊन, गोमा पवार असतील, सर्वांना घेऊन केलेलं आहे. यावर्षी फक्त राजकीय कुठला आपण याच्यामध्ये घेत नाहीये, म्हणून शासकीय कार्यक्रम करताना आपण तेही पथ्य पाळतो.